माझ्या लग्नानंतर मी माझ्या सासरच्या घरी आले तेव्हा तिथे एक खूप जुना नोकर होता. पण एक गोष्ट मला खूप विचित्र वाटली की तो नोकर माझ्याकडे नेहमी गुपचूप पाहत असे. एके दिवशी अचानक तो नोकर माझ्या खोलीत आला आणि गुपचूप माझे फोटो काढू लागला. माझे नाव पल्लवी आहे. माझे लग्न अतिशय श्रीमंत कुटुंबात झाले आहे. माझा नवरा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. तो एक बिझनेसमॅन आहे. माझ्या सासरच्या घरी माझा नवरा सुमित आणि त्याचे आई वडील होते. त्यांचा हा पारिवारिक बिझनेस माझे सासरे आणि पती संयुक्तपणे हाताळतात. म्हणूनच ते बहुतेकदा घराबाहेर राहतात किंवा रात्री उशिरा घरी येतात. सुमित शहरापासून काही अंतरावर एक नवीन कंपनी सुरू करण्याच्या तयारीत होता, जिथे आमचं दुसरं एक घरही होतं. त्यामुळे आम्ही दोघेही काही दिवस तिथे जाऊन राहणार होतो. आम्ही विचार केला की काही वेळ एकांतात घालवावा आणि तसेही तिथून माझ्या नवऱ्याला काम करणे सहज होईल. त्यामुळे आम्ही आमच्या शहरापासून काही अंतरावर असलेल्या बंगल्यावर पोहोचलो. तो बंगला सांभाळण्यासाठी एक नोकर ठेवला होता, जो आपल्या कुटुंबासोबत शेजारी राहत होता. तिथे पोहोचताच तो नोकर रामू गाडीजवळ धावत आला. आल्यावर त्याने लगेच गाडीचा दरवाजा उघडला आणि हसत हसत मला नमस्कार केला. माझ्या पतीने मला सांगितले की हा रामू आहे, तोच घराची काळजी घेतो. मी बंगल्याच्या आत गेले आणि माझा नवरा त्याचं काम करण्यासाठी निघून गेला आणि जाताना रामूला म्हणाला की तुझ्या मालकिनीला पूर्ण घर दाखव. रामू म्हणाला की ठीक आहे मालक. मी पूर्ण घर बघत होते तेव्हा अचानक एका 5-6 वर्षाच्या मुलीने दाराबाहेरूनच रामूला हाक मारली. ती शाळेच्या गणवेशात होती. रामू मला म्हणाला की मालकीनबाई, मी 5 मिनिटात येतो. असे सांगून रामू त्या मुलीकडे गेला आणि तिला काहीतरी म्हणत होता. मी तिच्याकडे पाहिले तर ती मुलगी फक्त माझ्याकडेच बघत होती. त्या मुलीजवळून परत आल्यावर रामू म्हणाला की मालकीनबाई, तुम्ही आराम करा, मी काही वेळाने येतो. असे म्हणून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझे पती लवकर कामावर निघून गेले. मला जाग आली तेव्हा रामू माझ्या खोलीच्या दारात उभा होता. त्याला असं अचानक पाहून मला धक्काच बसला. मी त्याला विचारले की तू इथे काय करत आहेस? तेव्हा तो म्हणाला की मालकीनबाई, मी तुमच्यासाठी चहा आणला आहे. मी म्हणाले ठीक आहे, टेबलावर ठेव. मी आंघोळ करून तयार होऊन बाहेर आले तर रामू किचनमध्ये काम करताना दिसला. मग तो माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला, पण माझा स्वभाव होता की मी लवकर कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी बोलायची नाही. मला कोणाशीही सहज जुळवून घेता येत नव्हते, म्हणून मी त्याच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. खरं तर रामू अनेक वर्षापासून आमच्या घरी काम करत होता आणि तो एकनिष्ठ नोकर होता, म्हणूनच मी त्याचं ऐकत होते. नाहीतर कदाचित मी त्याला शिवाही दिला असत्या. मला इथे येऊन 4-5 दिवस झाले होते. या दिवसात एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे रामू सतत माझ्या आजूबाजूलाच असतो आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो.
एके दिवशी मी माझ्या खोलीत एकटीच बसली होती. तेवढ्यात रामू खोलीत आला आणि म्हणाला, मालकीनबाई, मला तुम्हाला काही विचारायचे आहे. मालकीनबाई, कृपया गैरसमज करून घेऊ नका. मी म्हणाले, ठीक आहे, विचार, काय विचारायचे आहे? तेव्हा रामू म्हणाला की मालकीनबाई, मी तुमचा फोटो काढू शकतो का? हे ऐकून मला आश्चर्य वाटले आणि मी रागाने रामूला सांगितले की तुझी हिंमतच कशी झाली असे कृत्य करण्याची? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. रामू म्हणाला, मालकीनबाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, एकदा तरी माझं म्हणणं ऐकून घ्या. त्यावेळी मला इतका राग आला होता की मला काहीच समजत नव्हते. मी त्याला ओरडून म्हणाले की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर मी आत्ता सुमितला फोन करेन. एवढं मोठं घर आणि अनोळखी नोकर, तो माझ्यासाठी अनोळखीच होता. वर त्याचं वागणं मला जास्त अस्वस्थ करत होतं. मला वाटलं आज सुमित येताच त्याला नोकरीवरून काढून टाकेल. रात्री माझा नवरा घरी आल्यावर मी त्याला सर्व काही सांगितले, पण माझा नवरा हे मानायला तयारच नव्हता. तो म्हणू लागला की रामू आमचा खूप जुना आणि एकनिष्ठ नोकर आहे, तो काहीही चुकीचं करू शकत नाही. कदाचित तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. त्याला एक मुलगी देखील आहे. खरं तर मला रामूच्या मुलीबद्दल काहीच माहीत नव्हते. मी माझ्या पतीला विचारले की तुम्ही हे इतक्या आत्मविश्वासाने कसे काय बोलू शकतात? यावर माझे पती म्हणाले की थांब, आपण त्यालाच बोलवून विचारू. सुमितने रामूला हाक मारून आत येण्यास सांगितले. रामू लगेच खोलीत आला. माझा नवरा म्हणाला की काय झालं रामू, मालकीण तुझ्याबद्दल तक्रार करते. त्यावर रामू म्हणाला की मालक, मी फक्त मालकीनबाईंचा फोटो मागितला होता. यावर माझ्या नवऱ्याने त्याला विचारले की तुला फोटो का हवा आहे? रामू म्हणाला की मालक, तुम्हाला माहीतच आहे की मला एक लहान मुलगी आहे. तिच्या जन्मानंतर लगेचच तिच्या आईचा मृत्यू झाला आणि काही वेळातच आमच्या घराला आग लागली. त्या अपघातात आम्ही तर वाचलो, मात्र घरातील सर्व वस्तूंसोबतच माझ्या पत्नीच्या सर्व आठवणीही जळून खाक झाल्या. आईशिवाय मुलीचा सांभाळ करणं खूप अवघड काम आहे साहेब. तुम्हाला आठवतंय तो दिवस जेव्हा मी मालकिनीला घर दाखवत होतो, तेव्हा माझ्या मुलीने मालकिनीला माझ्यासोबत पाहिले होते. माझी आई घरी तिची काळजी घेते. ती नेहमी मला हेच विचारते की बाबा, माझी आई कशी होती, ती कशी बोलायची? मी तिला सांगायचो की बेटा, ती खूप सुंदर आणि खूप छान बोलायची. तुझ्या आईसारखं इथे कोणी नाही. त्या दिवशी तिने मालकिनीला पाहिलं तेव्हा तिने मला विचारलं की बाबा, आई अशी दिसायची का? त्यावेळी मी जरा गडबडीत होतो आणि मी माझ्या मुलीला म्हणालो की हो, तुझी आई अशीच दिसायची. तेव्हापासून माझ्या मुलीने मालकीनबाईंना भेटण्याचा हट्ट धरला. ती बोलते की मला आंटीला भेटायचं आहे, ती माझ्या आईसारखी आहे. ती शाळेतही जात नव्हती. म्हणूनच मालकीनबाई, मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो की मी तुम्हाला माझ्या मुलीबद्दल सांगू शकेन, पण तुम्ही माझ्या बोलण्याला कधीच प्रतिसाद दिला नाही, म्हणून मी गप्प बसलो. परंतु आज माझ्या मुलीने दिवसभर काहीही खाल्ले नाही, फक्त आग्रह धरून बसली आहे की आधी मला आंटीचा फोटो आणून दे.
तिला मालकीनबाईंचा फोटो हवा आहे, असे म्हणत रामू ढसाढसा रडू लागला आणि रडत रडत तो म्हणाला की मालकीनबाई, ती तर आईविना वाढलेली पोर आहे. तिला तिच्या आईचे सुखही नाही. तिचा जन्म होताच आईची कुशी हिरावून गेली आणि माझ्यासारखा अभागी बाप तिला मिळाला. मालकीनबाई, मी मालकाला तर आपलं समजून सगळं काही सांगून देतो आणि तुम्हाला देखील आपलं समजूनच तुमच्याकडून फोटो मागितला होता. पण माझ्या वागण्याचा तुम्हाला जर इतकं वाईट वाटत असेल तर मी खरंच तुमची माफी मागतो, असे म्हणत रामू त्याचे अश्रू साफ करू लागला. रामूचे बोलणे ऐकून माझेही डोळे भरून आले आणि मला माझी चूक कळली. माझा नवरा त्याला शांत करू लागला आणि रामूला म्हणाला की आजपासून तू तुझ्या मुलीला आणि आईला तुझ्यासोबत या घरात ठेवशील. उद्याच त्यांना इथे घेऊन ये. दुसऱ्या दिवशी सकाळी रामू आपल्या मुलीला घरी घेऊन आला आणि दुरूनच मला दाखवत होता. कदाचित तो अजूनही घाबरलेला होता. मग मी स्वतः त्याच्या मुलीकडे गेले आणि म्हणाले की तू तर खूपच सुंदर आहेस, इतके दिवस मला भेटायला का नाही आलीस? हे ऐकून त्या मुलीच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आणि तिने मला मिठी मारली आणि जोपर्यंत मी तिथे होते तोपर्यंत ती माझ्यासोबतच राहिली. मलाही तिचा खूप लळा लागला होता. घरी परतल्यानंतर देखील तिला भेटायला मी अनेकदा तिथे जाऊ लागले. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.